दिनांक 18/6/2025 रोजी जेजुरी ते बारामती जाणाऱ्या रस्त्यावर मोरगावचे जवळ किर्लोस्कर कंपनीच्या प्लांटचे जवळ एक ढाबा आहे. त्या ढाब्याचे समोर एक स्विफ्ट डिझायर गाडी, जे त्याचा चालक नामे किरण भारत राऊत, रहिवासी पवारवाडी, तालुका इंदापूर, तो चालवत होता. हा स्विफ्ट डिझायर गाडीने एक पिकअप जे ढाब्याच्या समोर उभी होती त्याला जोरात धडक दिली आणि यामध्ये स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये चालकासोबत जे सहा लोक होते त्यामधून पाच लोक मयत झालेले आहे. त्याच्याबरोबर पिकअपचा जे चालवणारा चालक होता तो सुद्धा ह्याच्यात मयत झाला. ढाब्याचा मालकसुद्धा डिसीज्ड झाला. त्याच्याबरोबर एक मजुरी करणारा इसम जे पिकअप गाडीचे अनलोड करत होता त्याची पण ह्याच्यात डेथ झालेली आहे. एकूण नऊ लोक या घटनेमध्ये घटनाग्रस्त झालेले आहे, त्यांच्या डेथ झालेली आहे. या घटनेचा प्रथम दृष्टीने जर आपण पाहिला ते हे गाडीची जे वेग होता, त्याची जे स्पीड होती ते नॉर्मलप्रमाणे खूप जास्त असल्याने आणि कुठेतरी चालकाकडून एक कंट्रोल सुटला गाडीचा आणि खूप जोरात पिकअपला धडक दिली, यामुळे घडलेली आहे.
सर, हिंदी में.